नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी हे कोणत्या अवस्थेमध्ये घेणे गरजेचे आहे याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये जबरदस्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी आणि जोमदार फुटवा त्या ठिकाणी तयार होण्यासाठी कोणकोणत्या घटकाचा सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला सोयाबीन पीक हे 40 ते 45 दिवसाचे झाल्यानंतर दुसऱ्या फवारणीचे नियोजन करणे गरजेचे आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकामध्ये 5 ते 10% फुलावस्था जर तयार झाली असेल तर आपण या कालावधीमध्ये नक्की सोयाबीन पिकावर दुसऱ्या फवारणीचे त्या ठिकाणी नियोजन नक्की करू शकता. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी सोयाबीन पिकावर घेत असताना आपल्याला प्रमुख समस्या दिसून येते ती म्हणजे पाने खाणारी अळी. तर या अळीद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या सोयाबीन पिकाचे पाने हे ते कुरतडले गेले तर नक्कीच त्या ठिकाणी भविष्यात आपल्याला नुकसान पाहायला मिळते. तर पाने खाणाऱ्या अळीवर चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये जबरदस्त रिझल्ट देणारे कीटकनाशक वापर करणे त्या ठिकाणी गरजेचे आहे. त्यामध्ये वापर करत असताना आपण अदामा कंपनीचे बॅराझाईड या कीटकनाशकाचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये दोन घटक असलेले प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे नोवाल्युरॉन आणि दुसरा घटक आहे इमामेक्टिन बेन्झॉईट. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं अदामा कंपनीचं बॅराझॉईड अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला अळीवर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरचा आपला जो काही पंप असणार आहे तर त्या पंपासाठी 30 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण इमामेक्टिन बेन्झोईट हा घटक असलेलं कीटकनाशक देखील आपल्या सोयाबीन पिकामध्ये अळी नियंत्रण करण्यासाठी आपण वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपण 10 ते 15 ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन आपल्याला सोयाबीन पिकामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या कालावधीमध्ये जर आपण जास्तीत जास्त फुलसंख्या वाढवण्यासाठी ॲमिनो बेस असलेलं टॉनिक या फवारणीमध्ये जर वापरलं तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला सोयाबीन पिकामध्ये फुलसंख्या वाढवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, वापर करत असताना आपण टाटा कंपनीचे बहार या टॉनिकचा नक्कीच त्यामध्ये वापर करू शकता. याच्यामध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्व, अनेक प्रकारचे ॲमिनो ॲसिड असलेलं आपल्याला पाहायला मिळते, जे आपल्या सोयाबीन पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा निर्माण होण्यासाठी त्या ठिकाणी प्रोत्साहित करत असते आणि जबरदस्त फुटवा देखील झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली एवढे प्रमाण घेऊन आपल्या सोयाबीन पिकामध्ये फवारणी नक्कीच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सततचे जर ढगाळ वातावरण आपल्या सभोवतालच्या वातावरणामध्ये असेल किंवा पाऊस आपल्या भागामध्ये जर असेल तर आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आपल्या सोयाबीन पिकामध्ये न होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा वापर देखील करायचा आहे. बुरशीनाशकाचा वापर करत असताना आपण क्रिस्टल या कंपनीचे टिल्ट याचासुद्धा वापर त्यामध्ये नक्कीच करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनोझॉल हा घटक पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 20 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन सोयाबीन पिकामध्ये फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण UPL कंपनीचे साप यासुद्धा बुरशीनाशकाचा वापर आपल्याला सोयाबीन पिकामध्ये बुरशीजन्य रोगावर 100% नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण 15 लिटरच्या पंपासाठी 30 ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोन ते तीन घटक जर आपण सोयाबीन पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर केला तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्या सोयाबीन पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.